सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पा. आत्ताच्या घडणीचे निर्देशांक आणि संकेत असं आजचा आपला विषय. कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं तसं की 84,000च्या पुढे गेलेला BSE Sensex 77,700च्या आसपास घोटमळत असताना मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि त्यामुळे मनामध्ये कुठेतरी शंका येणं अत्यंत साहजिक आहे. आणि अशा वेळेला नेमकं या घसरणीचे संकेत काय आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात संकेत हे कधी सकारात्मक असतील, कधी नकारात्मक असतील, काही वेळेला दोन्ही असतील आणि अशा दोन्ही प्रकारचे संकेत ही घसरण देते हे लक्षात घेतलं पाहिजे. या घसरणीतनं मिळणारा सगळ्यात पहिला आणि मोठा आणि महत्वाचा संकेत हा आहे की आपल्या देशाचा शेअर बाजार, आपल्या देशाचं गुंतवणूक क्षेत्र हे आता केवळ आपल्या देशापुरेसं मर्यादित राहिलेलं नाही. अगदी जागतिक गुंतवणूक क्षेत्राचा केंद्रबिंदू म्हणजे भारतीय शेअर बाजार अशी जरी परिस्थिती झालेली नसली तरी आपण त्रिज्येच्या आत आता नक्की आलोय. आपण व्यासावरती किंवा परिघावरती घुटमळणारी माणसं राहिलेली नाहीत आणि त्यामुळे एकाच वेळेला त्या त्या संबंधित कंपनीची कामगिरी, त्या त्या वेळच्या आपल्या देशाच्या शेअर बाजाराची एकत्रितपणाने कामगिरी, याच्या बरोबरीने आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या बरोबरीनं चलन बाजाराची परिस्थिती हाही घटक लक्षात घेतला जातो. हा या घसरणीने दिलेला पहिला संकेत आहे. तुमच्या असं लक्षात येईल की जसजसं आपलं राजकीय वर्चस्व वाढतंय किंवा निदान हे काय म्हणतात हे प्रत्यक्षात कृतीत आणलं नाही तरी निदान ऐकून घ्यावं लागेल अशी परिस्थिती आपण निर्माण करतो का याचा विचार करू. विशेषतः आता आपल्या देशाच्या शेअर बाजारावरती जागतिक पटलावरच्या महत्वाच्या घटनांचा प्रभाव केवळ तात्कालिक आणि सांकेतिक नसतो, तर तो जास्त डीपरूटेड जसा आपण ज्याला म्हणतो, सर्वंकष असं म्हणतो असा असतो का याचा विचार करावा लागेल. आणि आज मितीला या प्रश्नाचं किंवा या मुद्द्याचं उत्तर सरळ ठाम होकारार्थी आहे. मग जगाच्या पटलावरती 7-8 ठिकाणी असलेली जागतिक सदृश परिस्थिती असू दे, डोनाल्ड ट्रम्पच्या विजयानंतरचं भाषण असू दे, त्याच्यानंतर एलॉन मस्कची एका विशिष्ट खात्याचा प्रमुख म्हणून झालेली नियुक्ती असू दे, कॅनडामध्ये गमती जमतीची असलेली विधानं असू देत, याचा विचार आपण करतो. हा आपला शेअर बाजार सांगतो, हा या घसरणीचा खरा महत्वाचा संकेत आहे. आणि त्याच वेळेला ही जर नकारात्मक घटना असेल तर याची सकारात्मक बाजू अशी आहे की जशास तसं उत्तर आपला देश देतो याचीही नोंद आपला बाजार घेतो हे लक्षात घेईल.
ज्या वेळेला 7-8 हजारापेक्षा जास्त अंशांनी सेन्सेक्स हा एकाच महिन्यामध्ये कोसळतो त्यावेळेला तो 1-2 शेअर्सच्या पडझडीवरती अवलंबून नसतो किंवा कारणीभूत नसतो, हे अत्यंत उघड आहे. मग BSE सेन्सेक्समध्ये 30 पैकी किती शेअर्स कोसळले, NSE निफ्टीमध्ये 50 पैकी किती कोसळले, 100 पैकी किती कोसळले, 200 पैकी किती कोसळले, 500 पैकी किती कोसळले, या आकडेवारीत मी जात नाही कारण ती आपल्याला सगळ्यांना तोंडपाठ आहे. पण यातनं मिळणारा संकेत असा आहे की ज्या प्रमाणामध्ये सेन्सेक्स कोसळला त्या प्रमाणामध्ये सगळ्याच क्षेत्रातल्या सगळ्याच कंपन्या कोसळलेल्या नाहीत. म्हणजे मीन मीडियन मोड जसं स्टॅटिस्टिक्समध्ये असतं तसं काही आउटलायरही असतात. असे आउटलायर्सही आहेत आणि ते सकारात्मकही आहेत आणि नकारात्मकही आहेत. प्रत्येक कंपनीच्या शेअर्सची त्याची त्याची अशी त्या त्या दिवसाच्या घडामोडींना प्रतिसाद देण्याची क्षमता हाही या घसरणीने दिलेला एक संकेत आहे. भावशेखरच्या एका व्हिडिओमध्ये मी याचा ओझरता उल्लेख केला होता. पण आज बाजार गप्पा हा पूर्णपणाने गुंतवणूक विषयाला वाहिलेला व्हिडिओ असल्यामुळे ते उदाहरण थोडं पुढे नेतो, काही प्रमाणात पुनरुक्ती होईल, त्याबद्दल माफ करा. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे भारत फोर्ज ही कंपनी. हा घसरणीचा खरा संकेत आहे की एखाद्या कंपनीशी संबंधित घटना ही काही वेळेला इतर घसरणीच्या संकेतांवरती मात करून जाते. त्या दिवशी बाजार कोसळत होता तरी सुद्धा भारत फोर्जचे शेअर्स चढे राहिले होते. याचं कारण असं होतं की आधीच्या काळापासूनच भारत फोर्ज या कंपनीची कंपनी म्हणून असलेली कामगिरी चांगली होती, पण त्या कंपनी व्यवस्थापनाचं मालकी हक्क ज्याच्याकडे आहे त्या कल्याणी कुटुंबियांमध्ये असलेल्या मारामाऱ्यांचा, निदान वादावादीचा आणि चर्चांचा, मतांतरांचा, मनांतरांचा आणि मनभेद आणि मतभेदांचा कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावावरती परिणाम होत होता. पण ज्या वेळेला भारत फोर्जला भारत सरकारच्या संरक्षण खात्याचं एक मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळेल, निदान त्या वेळातलं, त्या क्षेत्रातलं, त्या प्रकल्पाचं सगळ्यात लोएस्ट टेंडर हे भारत फोर्जनी भेटलंय पाहिल्यानंतर हा 1400 रुपयाचा शेअर एका दिवसभरात 48 रुपयांनी वाढला होता. तो एकदम 48 रुपयांनी वाढलेला नाही. आधी 8 रुपयांनी बाजार सुरू होताना तो वरती ओपन झाला, मग तो 7 रुपयावर आला, मग तो 6 रुपयावर आला, मग तो 1 रुपयावर आला. अगदी नाममात्र 2-5 सेकंद का होईना तो निगेटिव्ह मध्येही गेला आणि तिथनं मात्र तो जो सुटला तो सलगपणाने बाजार त्या दिवसाचा बंद होईस तर 48 रुपयावरती गेला. दुसऱ्या दिवशीही अशीच घडामोड होत होती, अशातला भाग नाही. पण एकदा मी नेहमी जसं म्हणतो की घटनेवरती नंतर स्थैर्य येतं पण घोषणेवरती घडामोड होते, हा प्रकार 2 ते 3 दिवस भारत फोर्जमध्ये झाला आणि चौथ्या दिवसापासनं मात्र भारत फोर्जचा शेअर हा प्रचंड वेगाने खालती आला. म्हणजे 1400 रुपयामध्ये एकाच दिवसात 48 रुपयाची वाढ दाखवणारा हा शेअर हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना 1330 रुपयांनी घेतो.
म्हणजे या घसरणीने दिलेला पहिला संकेत असा आहे की मूलभूत कामगिरी चांगली असली, त्या कंपनीबद्दल सकारात्मक घटना जास्त चांगली असली तरी सुद्धा ज्या दिवशी अशा काही वेगवान घडामोडी असतात तेव्हा तो शेअर फार फार तर आपल्या विचाराच्या रडारावरती आणावा, पण कृतीच्या मायक्रोस्कोप खालती घेऊ नये. हा रडारवर ठेवलेला शेअर 2-3 दिवस खावा, बघावा आणि तो पुरेसा खालती आला की मात्र मध्यम ते दीर्घकाळासाठी घ्यावा, शॉर्ट टर्मसाठी नाही. असा शेअर घ्यायचा असेल तर तो पोझिशन ट्रेडिंग करता घ्यावा, डे ट्रेडिंग करता नाही. किंवा डे ट्रेडिंग करायचं असेल तर ते मोठ्या प्रमाणावरती करा, पण त्यासाठी तुम्ही आणि तुमचा ब्रोकर आणि सेबीच्या नवीन नियमानुसार द्यावी लागणारी मार्जिन्स याचाही विचार करा. म्हणजे भारत फोर्ज सारखा शेअर एका वेगळ्या पद्धतीनं याच्या संकेताची गणितं देतो का? आणि असे संकेत, अशी घसरण होत असताना फक्त भारत फोर्ज देत होता अशातला भाग नाही. या घसरणीतनं मिळालेला दुसरा संकेत असा आहे की एकंदरीतच संरक्षण विषयक क्षेत्रांमध्ये कंपनी बदलते, परंतु हे पॅटर्न दिसतात का याचा विचार करू. जर गेल्या आठवड्यामध्ये हे भारत फोर्जमध्ये होत असेल तर या आठवड्यामध्ये ते BDL मध्ये होतंय का याचा विचार करू. आणि भारत फोर्ज ते BDL याच्या मधल्या काळामध्ये BEL नेहमीसारखा चालत होता का याचाही विचार करू. भारत फोर्ज, BDL, BEL कोणत्याही प्रकारे टिप म्हणून देण्याचा माझा विचार नाही, पण तुमच्या असं लक्षात येईल की अशा घटना या घसरणीच्या काळात सुद्धा त्याच कंपन्यांबद्दल होत होत्या ज्या मूलभूत प्रमाणात क्षेत्र म्हणून सेक्टर, ज्या क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत ते सेक्टर जर सकारात्मक दिशेनं जात आहे अशाच सेक्टरमध्ये घडतंय. त्याही सेक्टरमध्ये ज्या कंपन्यांची मूलभूत आर्थिक कामगिरी घसरण सुरू व्हायच्या आधीही चांगली होती, घसरण सुरू झाल्यानंतरही चांगली होती, त्याच शेअर्स बद्दल होत आहे. मग अमेरिकेची असलेली गुंतवणूक, निर्यातीची वाढलेली क्षमता, जगात सुरू असलेली युद्ध, सोशल मीडियावरती वाजणाऱ्या गमती जमती की युक्रेननी मॉस्कोवर हल्ला केला, यांनी त्याच्यावर हल्ला केला, हे फक्त आदल्या दिवशी संध्याकाळी बाजार त्या दिवसाचा संपल्यानंतर व्हॉट्सअपवर फिरतात, दुसऱ्या दिवशीच्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्येही नसतात आणि प्रिंट मीडियामध्येही नसतात. अशा बातम्या जे पचवू शकतं असेच शेअर या काळात चालले का याचा विचार करू. म्हणजे जसं उंदराला मांजर साक्षी असं मी म्हणणार नाही, कारण त्या म्हणीला मराठीमध्ये नकारात्मक अर्थ फार आहेत, परंतु शेवटी त्याचीच चर्चा होते अशी गोष्ट आहे का? आणि मग अशा वेळेला लक्षात घ्यायचं की मराठीमध्ये जरूर म्हण आहे की बोलणाऱ्याची बोरही विकली जातात, पण न बोलणाऱ्याचे मोतीही विकले जात नाहीत. पण मुळात ते मोती असले तर ते न बोलताही विकले जातात, असा या घसरणीचा महत्वाचा संकेत आहे का याचा विचार करू.
त्याच्याबरोबर उलटी ही स्थिती आहे की जे क्षेत्र एका वेगळ्या पद्धतीच्या टर्मॉइलमध्ये आहे, जे एका विशिष्ट पद्धतीच्या संक्रमणामध्ये आहे, त्याचे शेअर्स एकदा पडायला लागले की प्रचंड वेगाने पडतात. या घसरणीने दिलेला दुसरा संकेत आहे का याचा विचार करू. म्हणजे त्या त्या सेक्टरच्या इतर शेअर्सच्या तुलनेमध्येही अशी फंडामेंटल कामगिरी एकेकाळी चांगले असून सुद्धा ते कोसळतात, हा या घसरणीतला महत्वाचा पॅटर्न आहे का याचा विचार करू. आणि हे आउटलायर नाही, हे मीन मीडियन मोडमध्ये बसणारं गणित आहे. पेंट इंडस्ट्रीचा उल्लेख करू. एशियन पेंट्स हा एक काळ अत्यंत दादा शेअर होता. एशियन पेंट्सच्या तुलनेत खालोखाल त्याच्यामध्ये बर्जर पेंट्स होता. तुमच्या या घसरणीमध्ये लक्षात येईल की बर्जर पेंट कुठेही चर्चेत नव्हता, चर्चा वेगळ्याच कंपनीची झाली. ग्रासिमनं पेंट इंडस्ट्रीमध्ये केलेली प्रचंड मोठी गुंतवणूक आणि आपल्या इतर क्षेत्रातल्या रिटेल आउटलेट्सचा असलेला सहभाग आणि यामुळे पेंट इंडस्ट्रीमध्ये ती एशियन पेंट्सला देईल का? तुमच्या असं लक्षात येईल की या घसरणीमध्ये पेंट्स इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त जर कोणत्या शेअर्सचे बाजारभाव खालती आले असतील तर ते एशियन पेंट्स आहेत. एक काळ एशियन पेंट ही कंपनी अशी होती की ती चांगला फायनल डिव्हिडंड देत असेच, पण वर्षात निदान एखादा तरी इंटेरिम डिव्हिडंड द्यायची. परंतु ह्या ग्रासिमच्या गणितानंतर मात्र एशियन पेंट्सला उतरती कळा लागली निदान शेअर्सच्या बाजारभावांबद्दल. ताबडतोबीनं एशियन पेंट्सच्या मार्केट शेअरवरती परिणाम झाला अशातला भाग नाही, कारण त्याच्या पूर्ण ताकदीनुसार ग्रासिम किंवा आदित्य बिर्ला ग्रुप यायचा आहे. खरं सांगायचं म्हणजे काही प्रमाणामध्ये आदित्य बिर्ला ग्रुप समूहाबद्दल हे विधान नक्की करता येईल की आदित्य बिर्ला समूह हा IT मधल्या इन्फोसिस विप्रोपेक्षा वेगळा नाही, दोघंही they have passed their prime. आणि मग जाताना एकदा शेवटची झुंज द्यावी असं हे गणित आहे का याचा विचार करू. आणि असं जेव्हा विचार करतो तेव्हा या घसरणीने दिलेला संकेत असा आहे की past performance is not a guarantee for the future. हे केवळ म्युच्युअल फंडचं गणित नसतं, ते अशाही गणिताचं असतं का याचा विचार करू. कारण अशा पद्धतीनं विचार करताना या घसरणीनं दिलेला तिसरा संकेत असा आहे की जिथे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स सारखी इंडस्ट्री असते, जिथे ग्राहकाची गरज आणि सवय आणि रुची आणि पद्धत आणि निवड ही क्षणाक्षणाला बदलत असते, तिथे तुमच्या लॉजिस्टिक कॉस्ट या जास्त महत्वाच्या ठरतात. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल की टाटा कन्झ्युमर चालतो पण ब्रिटानिया चालत नाही. कोलगेट आणि हिंदुस्तान युनिलिव्हर एका विशिष्ट पातळीवरतीच राहतात. हाही या घसरणीने दिलेला संकेत आहे का? एका मर्यादित काळामध्ये व्हिडिओ करायचा म्हणून ह्या तीन उदाहरणांचा विचार केला, अशी अनेक उदाहरणं असू शकतात याची मला पूर्ण कल्पना आहे. आणि त्याचबरोबर काही काही क्षेत्र किंवा काही काही कंपन्या मात्र अशा असतात की ते आपले आपले बलबुते जातात का? याचं एक चांगलं उदाहरण सांगतो की एकंदरीतच या घसरणीचं उदाहरण किंवा कारण ही भारतीय अर्थव्यवस्थेमधली घसरण हे नाही आहे.
दीर्घकाळामध्ये भारतीय अर्थव्यवस्था एका विशिष्ट दिशेनं जाते, प्रमाण मागे पुढे होत असेल परंतु जाते याचे संकेत आहेत. आणि त्यामुळे तुमच्या असं लक्षात येईल की ऑइल सारखं पॉलिटिकल प्रॉडक्ट सोडून देऊ, या घसरणीचा तोही एक संकेत होता, पण त्याच्यावरती भावशेखरचा एक विषय तेलकट कंपन्या असा आपण केला होता आणि त्यावेळेला तेलाच्या कंपन्यांचा कट असं मी गमतीने म्हटलं होतं. त्याही वेळेला मी असं सांगितलं होतं की या वेळेला तुम्हाला तेल कंपन्या चांगला डिव्हिडंड देतील. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना ONGCच्या डिव्हिडंडची चर्चा होतीये, पण त्याच काळामध्ये एक दुसरा संकेत तो जो चांगल्या पद्धतीने दिला तो या घसरणीचा संकेत आहे की येणाऱ्या काळातली आर्थिक विकासाची गती आणि वेग, प्रवेग आणि दिशा लक्षात घेऊन मुळात बेसिक इंजिनिअरिंग मधल्या कंपन्या चालतात, हा या घसरणीनं दिलेला संकेत आहे का? लार्सन टुब्रो आणि ABB ही त्याची झळाळती उदाहरणं आहेत का? अशा पद्धतीनं अर्थकारणाची दिशा, गती, वेग एका दिशेनं जात असतं तेव्हा धातू कंपन्या चालतात अशी गणितं असतात का? आणि म्हणून हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना नॅशनल ॲल्युमिनियमने काय डिव्हिडंड दिला याची चर्चा होते का? म्हणून आत्ता NMDC bonus देईल अशी चर्चा असते का? म्हणून आत्ता मिश्र धातूची चर्चा असते का? म्हणून आत्ता NBCC ची चर्चा असते का? हेही या घसरणीनं दिलेले संकेत आहेत. ही गणित लक्षात घेऊ. अशा पद्धतीचे संकेत वेळेच्या आधीच आपल्याला मिळावेत याची चर्चा मी माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्समध्ये जरूर करत असतो. दर महिन्याला किमान 4 अशा पद्धतीची सशुल्क अशी मी ऑनलाईन पद्धतीची गुंतवणूक सत्र घेत असतो, त्याचा जरूर उपयोग करून घ्या. या नोट सकट इथंच आपला विश्राम घेतो, निरोप घेतो. मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.